नमस्कार यूट्यूब मंडळी, सध्या बिग बॉस मराठीची सर्वत्र चर्चा सुरू आहे. Bigg Boss Marathi fame DP म्हणजे धनंजय पोवारची सर्वत्र चर्चा सुरू आहे. धनंजय पोवार हा एक यूट्यूबर असून प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करत आहे. तसेच धनंजय पोवार रील स्टार देखील आहे. त्याचे सोशल मीडियावर लाखो फॉलोअर्स आहेत. धनंजय पोवारला बिग बॉस मराठी 5 मध्ये बघून त्यांचे चाहते प्रचंड खुश आहे आणि त्यांना भरभरून पाठिंबा देखील देत आहे. मित्रांनो, आपण डीपीच्या उर्फ धनंजय पोवारच्या पत्नीला पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया आज आपण धनंजय पोवार उर्फ डीपीच्या पत्नीविषयी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मित्रांनो, धनंजयच्या पत्नीचे नाव कल्याणी पवार असे आहे. ती देखील सोशल मीडियावर सक्रिय असते. धनंजयच्या पत्नीचा स्वतःचा साड्यांचा व्यवसाय आहे. आई साहेब वस्त्रम असे तिच्या ब्रँडचे नाव आहे. मित्रांनो, कल्याणी पवार ही देखील सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असून सतत आपल्या कुटुंबाचे फोटो सोशल मीडियावर शेअर करत असते. मित्रांनो, धनंजय आणि कल्याणीला दोन मुलं आहेत. हे दोघेही सोशल मीडियावर वेगवेगळे व्हिडिओ शेअर करत असतात. कल्याणी आणि धनंजय पोवारची जोडी तुम्हाला आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो, आपल्यांना धनंजय पोवार यांच्या कारकिर्दीविषयी आणि त्यांच्या पत्नीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.